अच्छा, ठीक आहे.
जियाना, कुठे चाललो आपण? इकडे बघ.
सात जानेवारी.
हॅलो. <laughs>
ये ना ढिंका गाजी ढिंका. कुठे जातो आपण
नानी, नानी येते आता.
फिरायला?
कोण येते? छाया नानी येते ना. नानी म्हण. ना ना नान्या का?
नाण्या.
नान्या पण येते, नानी पण येते.
Everyone, welcome back to our channel. चला तर आम्ही आज जातोय बाहेर डिनरला. मम्मी पप्पा आलेले आहेत आणि जियानाची सुद्धा भेट होईल. भरपूर दिवस झाले तिची भेट झालेली नाही. राईट जियाना? येस येस. तर ते येतच आहे, आम्ही वेट करत आहे त्यांचा. ते आली की आम्ही बसू आणि मग जाऊ. आणि आम्ही कुठे जाणार आहे, काय खाणार आहे, तुमचं नक्की शेअर. आणि दीपालीने आज जिम स्टार्ट केलेली आहे अँड नाव आम्ही कन्सिस्टन्सीकडे जास्त फोकस करू.
फायनली न्यू इयर रिझॉल्युशन आहे आमच्या दोघांचं की आम्ही फिटनेसकडे जास्त लक्ष देऊ.
दीपालीने स्टार्ट केलं, मी केलेलं नाही आहे अजून. So yes, good स्टार्ट.
पण तू जा उद्यापासून आता. मी आज जाऊन आली, बरं वाटत आहे पण.
अरे बसा बसा.
हे हे हा.
पण समोर.
का बरं? बसू दे ना पप्पांना. बसा ना, आम्ही मावून जाऊ तुम्ही. हॅलो,
अरे बापरे,
कुठे गेले की ए प्रणव, गाडीची लाईट कुठे रे? हॅलो, तुम्हाला काय दाखवत होती बाळा?
आईला बरं नाही.
वा, किती छान बॅग घेतली तू.
हा, बरं नाही, कंबर दुखत होती तिची.
हो, थंडीमुळे
सावीला गिफ्ट दिलं तू बॅग?
कधीपासून आपण बाहेर बसून
थंडी नाही का, खूपच गार होते.
नाही, माझी बॅग होती.
खूपच बर्फ.
तुझी बॅग दिली होती तू.
दुपारीपर्यंत बाहेर होतो त्याच्या, तिला बसून बसून झालं ते.
येस,
या बघ ना.
बॅग घेऊन ये.
माझी प्रिन्सेस, माझी डॉल. दीदी कुठे?
पण आवाज हे कर. तिला तिला असं म्हणते ना मी, चल विहूच्या घरी जायचं, इतकी एक्साइटेड होते ग ती.
बघ ना, बघ ना, बघ ना, बघ. करण म्हणे, मुझे वो उस दिन का वीडियो इतना अच्छा लगा.
सोल सिस्टर. हा हा.
हो हो हो, मी घेते, मी घेते. हो हो, मम्मा, मम्मा नाही, नको दाखवू तिला.
ओले, बडी मम्मा आहे ना, बडी मम्मा आहे ना. हा,
आहा, आहा,
आणि आजी काय पिटारा घेऊन आली का तू?
तुला आवडलं? तुझ्यासाठी खाऊ आणलं.
काय आ, बाबा जे ना नानी म्हण ग.
तुला आवडलं? बासुंदी. जेना म्हण ग नानी.
हा, तू म्हण, तू म्हण, म्हण.
नानी.
चला.
या मम्माकडे या आपल्या.
चल ना पुढे. तिचं पाय बघ, पाय बघ.
आलं होतं, तिला खूप आठवतं. माझ्या ते नातनी खूप
येस, चला आता आम्ही आलोय युटीएस मध्ये.
थंडी आहे.
वीका ना, हा तिला सगळं आठवतं पण. उतरेल.
जाऊ.
ए, तिथे इतकं सुंदर फेस्टिवल सुरू आहे.
फेस्टिवल ते पूजा लास्ट इयर.
आम्ही गुजराती थाळी खाऊन आलो. अमेझिंग. जाऊ नये पण खरंच खूप सुंदर आहे.
पंजाबी, महाराष्ट्रीयन सगळेच असतात वाटतं आठ दिवस.
हा, ते झालं म्हणे महाराष्ट्रीयन.
नाही ना, वेगवेगळे राहते ना डेज,
अच्छा, आठ आठ दिवस वेगवेगळे राहत.
वेगळं वेगळं.
वेगळे.
हम्म. अरे, पोरं बसलेत का? ठीक आहे, इकडे येऊन जाऊ आपण.
इकडे आहे ना your
हा, इकडे बसू. मला पण इथलं म्हंटल होतं मी जिजूला की आपण इथे जाऊ.
हा
आपलंच आहे ना हे टोमॅटो.
हो, आपलं मंच आहे मम्मी आणि त्यांचं.
तर आम्ही सगळ्यात अगोदर ऑर्डर केलेलं आहे मंचाव सूप आणि चार टोमॅटो सूप.
येस.
तर मम्मी पप्पा वगैरे टोमॅटो सूप एन्जॉय करेल आणि आम्ही करू मंचाव.
पप्पांचा हा तोच जॅकेट आहे ना तू घेऊन आलेली आहे? अरे पण तो जॅकेट खूप गरम आहे. म्हणजे चांगलं आहे, चांगलं आहे का बरं?
जिजूला झालाच नाही. मोठा साईज जरा जिजूला.
ओके. हॅलो, काय केलं हे? हम्म, काय आहे हे?
तर येस, आज मी सुपर एक्सायटेड आहे कारण आज माझा बेस्ट फ्रेंड हा भेटायला येत आहे आणि आम्ही डिनरला जात आहे. तर येस, तो आल्यानंतर मी तुम्हाला त्याच्यासोबत भेटून देईल आणि तो कोण आहे आणि तो आम्ही आमची मैत्री कशी झाली. तर इथे due to some technical reason आमचा ऑडिओ रिमूव्ह झालेला आहे आणि त्यामुळे प्रॉपर व्हॉईस आलेला नाही आणि त्यासोबतच व्हिडिओसुद्धा हा स्लो मोशनमध्ये गेलेला आहे. तर येस, इथे ओव्हरऑल आमचं डिस्कशन हे चालू होतं अबाउट जिम. तर दीपालीनी वेगळी जिम लावलेली आहे आणि मी सुद्धा वेगळी जिम लावलेली आहे, कारण दीड वर्षापासून आम्ही प्रयत्न करतोय की एका जिममध्ये जाऊ आणि वर्कआउट करू विथ झियाना, बट ते काही पॉसिबल होत नाही आहे. आणि येस, थोडा इथे दीपाली मला चिडवत आहे कारण मी जिम लावली विथ पर्सनल ट्रेनर. तर येस, तर ओव्हरऑल आमचं हेच इथे डिस्कशन. आणि दीपाली इथे माझी खिल्ली उडवत आहे की जिम लावली तर लावली तू, विथ विथ पर्सनल ट्रेनर लावली. तर त्या गोष्टींची आम्ही इथे मजा करत आहे. तर येस, रिअल व्हॉईस असता तर खरंच खूप तुम्हालासुद्धा मजा आली असती आणि खरंच खूप सुंदर डिस्कशन होतं आमचं रिअली. तर येस, आम्ही आता मंडेपासनं परत आमच्या जिम ट्रेनिंगला लागू आणि येस.
जियाना, जियाना कोणाचे डॅडी आहेत? जियाना, आपण कुठे चाललो? बडी मम्माकडे चाललो आपण. येस. आता आम्ही निघालेलो आहे. आता वाजले साडेआठ आणि आता राजेश येईल प्रणवला घ्यायला आणि हे लोक आम्हाला ड्रॉप करून देतील रोशुताईकडे, because mummy आलेली आहे दोन तीन दिवसापासून. पण तेच की माझं भेटायला जाणंच पॉसिबल नाही झालं दोन तीन दिवसापासून, because आम्ही डिनरला गेलो होतो आणि आता आम्ही चाललोय.
आला.
चल,
ही आहे राजेशची गाडी.
आम्ही पण येतो तुमच्यासोबत, एकटं नाही सोडत म्हटलं.
त्या हिला ताईकडे सोडून द्यायचा. फायनली भेटलो. हिची ताई ना का इकडे ओमकार नगरला. बाय
बाय. <laughs> कशी बघ किती नाही लागली.
बाय. चला तर केव मध्ये आम्ही पोहोचलो. हो थंड आहे ना, वेटिंग नाही पाहिजे फक्त.
आहे का रिझर्व? दोघं जण?
इधर उधर है.
नाही नाही.
इधर नीचे बैठे ऊपर.
काय म्हटलं?
वो नकली लॅम्प आहे.
हो, लक नकली आहे ना. हाय राजेश, माझा एकदम जिगरी जिवलग मित्र. आम्ही इंजिनिअरिंग पासनं सोबत होतो आणि आज आम्हाला अराउंड दहा ते बारा वर्ष झाले. आम्ही दहा ते बारा वर्षापासून आम्ही फ्रेंड्स आहे. जो बॉन्ड आहे तो अनब्रेकेबल. भरपूर काही गोष्टी मी काही बोलू शकतो आणि <laughs> तर येस, आणि भरपूर काही गोष्टी बोलतो, शेअर करतो आणि एक असा हा व्यक्ती आहे माझ्या लाईफमध्ये जिथे मी माझ्या मनातल्या सगळ्या गोष्टी शेअर करू शकतो. त्याच्या व्यतिरिक्त मी कोणालाच काही सांगत नाही.